महाराष्ट्राची लोकपरंपरा आणि लोकसंस्कृती जतन करण्याचं काम ग्रामीण भागातील महिलांनी केलंय. या महिलांनी आपल्या दैनंदिन जीवनातून संस्कृती, परंपरा आणि सामाजिक एकतेचा संदेश दिलाय, असं प्रतिपादन गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी केलं. राधानगरीमध्ये झिम्मा फुगडी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राधानगरीतील जेनेसिस कॉलेजमध्ये झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या कार्यक्रमात परिसरातील शेकडो महिलांनी पारंपरिक पोशाखात आणि लोकगीतं झिम्मा फुगडीच्या माध्यमातून सहभाग नोंदवला. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. आजच्या यांत्रिक जीवनशैलीत लोकसंस्कृती हरवण्याचा धोका निर्माण झालाय, मात्र ग्रामीण महिलांनी या परंपरा जिवंत ठेवल्या आहेत. त्यांनी फक्त मनोरंजन नाही तर सामाजिक बंधुभाव, एकोपा आणि स्थानिक अन्न संस्कृती जपण्याचा संदेश दिलाय, असं तायशेटे म्हणाले. स्पर्धेत विविध वयोगटातील महिलांनी पारंपरिक झिम्मा गाण्यांवर नृत्य सादर केलं. पारंपरिक पोशाख, सांघिक सादरीकरण आणि सृजनशीलता यावर परीक्षकांनी गुणांकन केलं. विजेत्या संघांना पारितोषिकं देण्यात आली. यावेळी अक्काताई तायशेटे, अवंतिका तायशेटे, अस्मिता पाटील, सरपंच शिवाजी चौगले, राजाराम निउंगरे, सुरेश बचाटे, मारुती टिपुगडे, भाग्यश्री पाटील, चंद्रकांत चौगले, मायादेवी सांगावकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.